मित्रांनो, आता आम्ही करणार आहे चिकन पार्टी आणि
तुला उचलून येणार नाही, सोडणार नाही तुला, तुला सोडणार नाही.
हो तर बंद आज.
करवंद नाही खाली तर काय खाल्लं मग तुम्ही गावाला येऊन? नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सरसे स्वागत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलो आहे पुण्याला, म्हणजे आमच्या गावाला आलो आहे आणि हा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे. मित्रांनो, माझ्यासोबत आहे ही दोघं आहेत. हा अविनाश दादा आहे. अविनाश दादा हाय कर.
हाय.
आणि हा आहे वैभव जाधव. वैभव दादा.
हॅलो, कशा आहात सगळे?
दादा, तुझ्याबद्दल सांग जरा.
माझ्याबद्दल काय सांगणार, मी वैभव जाधव आणि मी आता सध्या मुंबईमध्ये राहतोय आणि मी आज आलोय ते वैभवच्या गावी आणि इकडे आहे तो अविनाश यांच्या गावी, कारण की मला 2 दिवस सुट्टी होती. तर म्हटलं चला आता गडदमध्ये काय काय गोष्टी आहेत, आपण व्लॉग्स बनवू, इकडचा गडद हे गाव एक्सप्लोअर करू. त्यासाठी मी आणि अविनाश आम्ही दोघं आलेलो आहोत गडदमध्ये.
अविनाश दादा, सांग तुझ्याबद्दल जरा.
नमस्कार, मी वैभवचा भाऊ आहे मोठा आणि आज आम्ही सर्व आमच्या गावाला आलोय. हे अभिनेता आहे, मी मराठी सिनेमामध्ये काम करतोय. तुम्ही मला पाहिलं असेल अनेक मालिकेंमध्ये. मित्रांनो, तुम्हाला आम्ही या थोडक्यात आपल्या गावाची जी ओढ असते, गावातील काही काही तुम्हाला आम्ही चांगल्या प्रकारे दाखवणार आहे. ते तुम्ही वैभवच्या ब्लॉगला पहा आणि नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला कसं वाटलंय आमचं.
सबस्क्राईब करा.
मित्रांनो, इकडे आला आईस्क्रीम वाला दादा. चला आईस्क्रीम खाऊया. कोणती वाले?
10 वाला है, 20 वाला है, मावा है, चोकोबार है, मलाई है,
किती वाला?
10 वाला, 20 वाला.
10 वाला. काका, आम्ही व्हिडिओ बनवतो, आम्हाला फुकट नाही भेटणार का फ्रीमध्ये? तुमचा व्हिडिओ बनवतो आम्ही. हा? बरोबर ना? तुम्हाला फेमस करतो आम्ही. मी काय बोलतो दादाला, आम्ही एवढं फेमस आहे, तुम्हाला फेमस करू, व्हिडिओ बनवून थोडं फ्रीमध्ये द्या. चालेल आम्हाला, 3 द्या, देतो आम्ही. भाई स्पॉन्सर तर अविनाश दादा आहे, विषय काय आमचं नाही. तुम्ही 50-60 वाली द्या, काय नाही, बजेट आपलं मोठं आहे. आम्हाला फक्त 10 वाली द्या, बाद झाली. आमचं बजेट तेवढा नाहीच आहे.
ए, 20 वाले.
कोणती वाली?
20 वाले, 20.
भाई बघितला बजेट, बघितला का बजेट? इसको बोलते बजेट.
कोणते चांगली, कोणते ते दे चांगली.
20 वाली बोलला आणि आम्हाला 10 वाली खिलवतोय.
जर आईस्क्रीम वाला बोलतोय चांगली 10 वाली चांगली, तर तीच घेणार ना 10 वाली.
असं कसं काय दादा, तुम्ही पण बघा जरा, मुंबईची मंडळी, पैसे घ्यायचे जरा. हा कशी चौकशी आहे?
एक नंबर चव आहे.
गाईस, गावाला आलो आणि आईस्क्रीम खाली बाई, मज्जा वेगळी, आनंद, खरा आनंद. हा बघा ब्लॉगर, ब्लॉगर स्पॉटेड भाई, दोन दोन ब्लॉगर इकडे, एका जागी दोन दोन ब्लॉगर. चला भेटूया पुढे. मित्रांनो, आम्ही आता आलोय अविनाश दादाच्या घराच्या बाहेर आलोय जरा.
लेकिन एक सेकंड.
आम्ही इकडे शूट करत होतो, पाणी प्यायला आलोय. चला जाऊया शूटला. मित्रांनो, माझ्या मागचे डोंगर बघा काय भारी वाटतायत, व्ह्यू बघा बघतोय तुम्ही, कसलं भारी वाटतंय हा, एकच नंबर. ह्याला बोलतात निसर्ग भाई. सकाळचं एवढं भारी वाटतं ना, सकाळचं झालं, सकाळचं पहाटे यायचं 5-6 वाजता, लय भारी, जाम एक नंबर. उद्या आपण डायरेक्ट जाणार आहे डोंगरावरती, तर डोंगरावरून व्ह्यू पण खूप भारी येईल. गाईस, काळी चिमणी बघा, चला, तो फॅन्ड्रीमधला पिक्चरचा सीन आठवला.
कसे आहात सगळे? Welcome back to आपल्या नवीन ब्लॉग मध्ये आपण आलो आहे वडदगाव.
हा आमचा आहे गावातला छोटा ब्लॉगर, <laughs> त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा परत बोल ना आमच्या याच्यामध्ये. हे गाईज, welcome back.
हे गाईज, welcome back. नमस्कार, कसे आहात सगळे? माझं नाव विराज चंद्रकांत शिंदे.
अरे बापरे गाईज, इकडे बघा आम्हाला करवंद भेटलेले आहे. गावचा रानमेवा म्हणजे करवंद नाही खाली तर काय खाल्लं मग तुम्ही गावाला येऊन. बघा हे बघा गाईज, करवंदे लवकर लवकर खायला या मंडळी. ही चांगली आहेत का पण? हे बघा करवंदे
चूल कुठे? चूल आपल्याला रेडीमेड चूल कुठे?
जरा सुकलेलं आहे पण ठीक आहे, आहे चांगलं. मित्रांनो, आता आम्ही करणार आहे चिकन पार्टी आणि आम्ही चाललोय आमच्या पुढच्या गावाला म्हणजे आंबोलीला चाललोय. तिकडे आम्ही चिकन घेणार आहे. मग तिकडून येऊन परत मग आमच्या घराच्या बाजूलाच तिकडे एक टेकडी आहे, माहीत नाही तिकडे जाणार आहे. त्या जागेवरती जाऊन आम्ही पूर्ण चिकन करणार आहे, पार्टी करणार आहे. आणि माझ्यासोबत आहे हा सुमित. सुमित आहे का? आम्ही आता चाललोय बाईक घेऊन तिकडे चिकन आणायला. मित्रांनो, आम्ही आता फायनली पोहोचलेलो आहे आंबोलीमध्ये. चिकन घ्यायला आलो आहे. हे बघा. आणि आता सीन काय झाला माहिती आहे का, मी विचार केलेला की मी ऑनलाईन देईल आणि मेन टायमाला इकडे जिओचं पूर्ण रेंज गेलेला आहे, सगळ्यांच्या फोनचा रेंज गेला आणि इकडे आम्ही ऑनलाईन आता फसलेलो आहे. नशीब सुमितकडे होते कॅश, सुमित आलेला मोबाईलसाठी रिपेअरिंगसाठी, पण नशीब त्याकडे कॅश होता आणि मोबाईलचं दुकानच बंद होतं. Thank you Sumit, नाहीतर आता अडकलो असतो. आता इकडे काम करायला लागलं असतं आम्हाला. मित्रांनो, आम्ही घेतलेलं आहे चिकन आणि थोडा मसाला पण घेतलेला आहे. आता मी चाललोय आमच्या गावाला म्हणजे गडदला चाललोय. सुमितला पण लवकर जायचं आहे कारण त्या पप्पाला बाईक द्यायची आहे, ते लग्नाला जाणार आहेत आणि वाट बघतात अविनाश दादा आणि वैभव दादा. चला मग जाऊया आपण, भेटूया पुढे. चला मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे आता चिकन सर्व मसाला बिसाला घेऊन आणि वैभव दादाकडे हंडा आहे आणि अविनाश दादाकडे पूर्ण तेल बिल वगैरे आहे. आणि आम्ही आता पुढे जाऊन पूर्ण चूल करणार आहे. हे बघा, हा बघा काय बोलतोस तू?
हाय हाय.
तू काय आणले? ह्याच्याकडे काहीच नाही तुझं, हे घे.
हे घे, चल. याला तयार आहे तो. चला करूया लवकर. हे बघा, चिकन आहे, मसाला आहे, सर्व आहे.
चला
सगळे या चिकन खायला, सगळे या चिकन खायला.
चिकन खाऊया, चिकन चिकन.
कुणा कुणाला चिकन खायचं आहे ना त्यांनी वैभवला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा रस्सा रस्सा वा. मित्रांनो, आता मी चुलीच्या शोधीमध्ये आहे. इकडे तीन दगड शोधतोय आम्ही तिकडे.
सापडलेली आहे चूल तिकडे वैभव.
अरे गाईज, भेटलेली आहे आम्हाला चूल. हे बघा चूल चूल. इकडे आम्ही आता करणार.
आता जळण हुडकलं पाहिजे. मी मंदिरात ते काय लाईट केल्यानंतर घर
हे पकड बाळा. हा, तुझं नाव काय? अमन. अमन. तुझं? सुमित. हा, सुमितला तर तुम्ही ओळखतातच. चला, सगळे आज आपल्या मदतीसाठी ही दोघं आहेत. परत हा आपला मेन कार्यकर्ता आहे. तू बघतो पाणी प्यायलाय माहितीये मला, कळलं ना?
विराज शिंदे.
दोन घ्यायचे ना.
मित्रांनो, इकडे बघा, इकडे चिकन आहे. अविनाश दादांनी साफ केलेलं आहे क्लिअर. आणि इकडे आपला सुमित पूर्ण चुलीसाठी पूर्ण हे करतोय, क्लिअर करतोय. आणि इकडे बघा, इकडे बघा सामान कोणतं कोणतं आम्ही आणलेलं आहे. एव्हरेस्ट मसाला आहे.
आपला कांदा लसूण मसाला, संडे मसाला एक आहे. आणि आम्ही हे लसूण पेस्ट आम्ही दोन आणलेत, पाच पाचचे होते ते आणलेत. आणि ह्याच्यामध्ये मीठ आहे, हळदी, हळद आहे, हळद, अजून ह्याच्यामध्ये तेल, अजून धना पावडर. चला.
तुला काय पाहिजे अविनाश दादा?
हळद हवे ना, ह्याच्यामध्ये असेल बघ, ह्याच्यात हळदी आहे घे. काय करतोय बाळा?
Deep chicken lollipop fry.
आग लावतोय असं दगडाची.
कशी दाखव दाखव करून. लागली लागली लागली. गाईस चिकन मध्ये पूर्ण मसाले मिक्स केलेले आहेत, मस्त मस्तपैकी मिक्स झालेत बघा. एक नंबर वाटतात पिसा, एकच नंबर. आणि हा मिरची मसाला आहे का?
तो मला धुवून घ्यायचा आहे.
कोणता आहे मिरची मसाला ना?
कांदा तो ना तिखट मिरची मसाला उभाच का पण
हा तिखट मिरची मसाला आहे हा.
तुला उचलून नेणार नाही, सोडणार नाही तुला, तुला सोडणार नाही, तुला धरून नेणार मी, तुला धरून नेणार.
अरे काय
तू माझ्या नादाला लागू नको सांगतोय तुला. तू मागो मागो.
बाबा, याच्या पाठी जायचं, पाठी जायचं बाबू. किती मन लावून कांदा कापतोय बघा भावांनो बिचारा. आणि हा भाऊ आमचा सोलतोय कांदा
खरंच पोरं खूप कष्टाळू आहेत.
आणि आम्ही बघा व्हिडिओ बनवतोय. किती निर्लज्ज लोक आहे आम्ही. <laughs> अरे हा हा काय करतच नाही, हा फक्त आम्हाला घाबरवतोय तो आम्हाला फक्त.
मी नाही काय करत, मी पाणी घेऊन आलो. मी
असा का माहिती ना रे सांगा.
हा सांभाळ.
चला बघा, आयो पहिले चुकला कांदा.
तुला सबस्क्रायबर्स येतात
तुला किती आहेत सबस्क्रायबर?
मला 81 followers.
हा बघा
81 followers. Oh my god.
ह्यांचं वेगळंच काहीतरी चाललंय तिकडं.
हे पटकीने घे बाळा, तिकडे चूल वाया चालली.
हे बघा किती भारी भारी कापतो आणि बोलतात आम्हाला कांदा कापता येत नाही.
पाणी टाकू त्याच्यात थोडंसं वर.
नाही नाही पण हे कर, हे कर.
सगळा इथं ह्या पोरांनी मसाला चिरलेला आहे. अरे भाजेल भाजेल, हळू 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 अविनाश.
चला असती रे बाळा, असती असती असती. बस का,
आणि हे उचल आता टाकायचं ना.
नाही मला बघायचं होतं, हलवून टाकायचं होतं भांडे.
चटका लागलेला आहे, चटका चटका लय भयानक. आयो वाफा आल्या रे,
कुठे गावात गरम आहे.
अरे त्याला त्या प्लेटचं पण घ्यायचं होतं रे.
वाफा आल्या, रडलो नाही बाबा, थंड आहे.
नाही का?
माईक पडायचा त्याच्या, शिजायचा नाही तर. माईक शिजाय बसलाय माईक. इसको क्या हो रहा है भाई बीच में? <laughs> कोण तो? कवट्या, कवट्या माकड कर एकदा ऍक्टिंग कवट्या माकड.
कवट्या माका, कवट्या कवट्या कवट्या.
हाच होता तो, फक्त त्याचा मास्क नव्हता, आता मास्क काढलाय आम्ही.
अरे अच्छा लगता है रे तुझे क्या पता.
आपला आवरायला आले कालवण बघा.
हा बस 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 सर बस सर. कोणाला काळे झालं तरी याला द्या रे.
<laughs>
अरे काळीच टाकलं होतं त्याने
हा नाही हाय होतं पण दिसत नाही.
हा चलो ट्राय करते,
घेऊ पुढे पुढे प्लेट सर.
सगळ्यांचेच घे ना, हे पाच पाच पुढे ठेवू.
टेस्ट कर.
गेलं त्या त्याला वाढून टाकता येईल काही मुद्दा नाही.
हा खा,
बाळा घे रे पुढं, हातात पुढं
गायज, तर आमचं चिकन झालेलं आहे आणि अविनाश इकडे असा वाढत आहे प्रत्येकांना आणि इकडे हा रिव्ह्यू घेत आहे वैभव.
कसं आहे? एकच नंबर. हा
थांबा. ठीक आहे रस्ता घे.
इकडे पण ब्लॉगर आलेला आहे. मित्रांनो आपलं कालवण तयार झालेलं आहे. चिकनचं कालवण मस्त अविनाश दादाने बनवलेलं आहे आणि आपली टीम पण खूप मस्त मदत केली आहे लोकांनी. वैभव दादा तिकडे बसलेला आहे आणि आमचा मेन हा जेवायला या आणि मेन खास आमचा मेहनती माणूस इकडे बसलेला आहे.
या जेवायला, जेवायला या सगळे.
आणि टाट दगड लावला आहे इथे.
हा वैभव दा ट्राय कर, कसं आहे सांग जरा आम्हाला, कसं आहे?
वा, एक नंबर,
मस्त काय मीठ मसाला काय ओके.
सगळं ओके.
मित्रांनो टेस्ट करूया चला. एकच नंबर. वास बघून, वास स्मेल करून एवढं मस्त वाटते ना. चला तिखट नाही, मीडियम आहे आणि मला तिखट आवडत नाही एवढं पण.
नाही, त्यांना बोललो अरे, त्यांना नको दोघांना.
पण चांगलं आहे.
हे रस्सा घे सुमो अजून, त्यांना बोललो हो मी.
कांदा पण आहे बाजूला.
हे रस्सा घे ना अजून थोडा.
मस्त वाटतं.
गणेश.
एकच नंबर मित्रांनो. थंडी पण थोडीफार चालली आहे आणि वातावरण पण एक नंबर असं चिल वातावरण आहे.
रस्सा ना प्यायला नाही घेतला.
आणि कालवण पण ना आपलं हे तिखट नाही, तर मग चांगलं वाटतं खायला.
तुला पाहिजे.
तिखट असतं ना पूर्ण सर्दी झाली असती भाई.
वय बघ मग रे, वय भात घ्या, तू अजून भात येतो.
चला, जे पण नवीन असेल ना आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा भावांनो, सबस्क्राईब करा.
त्यांनी काय, त्यांनी इकडे मग रस्सा टाक रे.
चला धन्यवाद. आणि हा ब्लॉग मी इथे संपवतो आणि आजसाठी एवढंच. आता उद्या ब्लॉग नवीन तुम्हाला बघायला भेटेल, कोणता भंडारा. तुम्ही नक्की बघा उद्याचा ब्लॉग पण. चला आजसाठी bye bye, see you, bye bye करा,
Bye bye guys,
Bye bye.
bye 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 bye.
bye bye guys, वीराला guys, bye bye.
हां बोल, सबस्क्राईब कर, जवळ जवळ कर.
सबस्क्राईब बटन दाबा. परदे परदे
बोलते नको आज नको नको. किती किती आपला?
दे.